हा, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमचा परिचय द्या.
अ, मी अमोल भीमराव शेळके, राहणार पेठ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इथं डॉक्टर पोटे यांच्या शेतावर आलतो आम्ही. त्यांना फोन करून आलतो. तर त्यांचं हे पीक आणि तूर आणि सोयाबीन बघून एकदम चांगलं वाटलं. विशेष म्हणजे अशा शेतीत अ, होणं खूप गरजेचं आहे आणि अशा शेती असल्यामुळेच आम्ही त्यांच्याकडे आलतो. तर त्यांचं एस आर टीचं बघून आनंद वाटला, एकदम चांगलं वाटलं की एक शेतकरी असं करू शकतो आणि जे लागत खर्च जो आहे तो जर कमी होत असेल तर शेतकऱ्यासाठी चांगलंच आहे.
आता तुम्ही आमची व्हिडिओ बघून
हं. हां, त्यांचे यूट्यूबचे व्हिडिओ बघूनच आलतो मी, म्हणजे तसं माहीत नव्हतं झालं.
हां तर तुम्ही इतक्या दुरून आमच्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात, बरोबर दादा?
हं, हं. बरोबर.
आता आपण जे व्हिडिओ बनवतो, आपण जे व्हिडिओमध्ये जे प्रत्यक्ष दाखवतो शेतकऱ्यांना, तर त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आणि आज तुम्ही आमच्या शेतीवर लाईव्ह माल बघत आहात आणि जमीन कशी आहे हे पण तुम्ही आता बघितलेले आहे या ठिकाणी.
हं, हं. बघितलं बघितलं बघ एकदम खडकाळ जमीन आहे.
तर याच्यात काही आपण असं जास्तीचं तेल मीठ लावून काही?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही. शंभर टक्के खरं. इथं आल्यानंतरच समजतं ते. ते आपल्याला तिकडं कोण म्हणजे कसंही वाटलं, इथं आल्यानंतर आणि जमिनीचा पोत बघितल्यानंतरच समजतं ते, तसं समजत नाही. आणि मी पण ते मोबाईलमध्ये बघून बघण्यासाठी चालतो की बा खरंच असं होऊ शकतं का.
बरोबर आहे? हां, आता जे प्रत्यक्षात आपण व्हिडिओ जे दाखवतो तेच आपण इथं आहे का नाही?
हो हो, नाही तेच, काही असं बदल नाही त्यात काही.
याच्यात काही असं चाटाचुटा मारून काही खोटे नाटे व्हिडिओ बनवायचे नाही, काही व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा आपल्याला काही फायदा होण्यासाठी आपण हा असे व्हिडिओ टाकत नाही.
नाही, काही बदल नाही, नाही नाही, तसं काही तसं काहीच नाही.
आपला उद्देश काय आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे, ज भूमाता आपली सशक्त बनली पाहिजे.
बरोबर बरोबर. खर्च कमी होतोच ना.
भडसावळे दादांचं कृषीरत्न कृषीभूषण आदरणीय श्रीमान अ, भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे, आपला जो शेतकरी हा खूप आर्थिक टंचाईमध्ये आहे, कर्जबाजारी झालेला आहे, बरोबर आहे?
हं, हं. हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
उत्पन्न पाहिजे तसं निघत नाही. आपली भूमाता ह्या रासायनिक खताने आणि जमिनीवर जे आपण नांगरणीचे अत्याचार करू लागलो, रोटॅटरचे अत्याचार करू लागलो, त्याच्यामुळं आपली भूमाता पण अशक्त बनत चाललेली आहे.
हां.
त्याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे तेवढं उत्पादन पण त्यातून मिळत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि दादांचं जे स्वप्न आहे की आपला शेतकरी हा आर्थिक संपन्न झाला पाहिजे, भूमाता सं सुपीक बनली पाहिजे, आहे का नाही?
हं. बरोबर बरोबर.
आता त्यांच्या पावलावर आपण त्यांचेच अनुकरण करून आपण गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी या शेती करत आहोत आणि असं जमीन आपली बलवान बनल्यामुळं आपलं पिकही असं जोरदारपणे या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
आपण इथं तुरीचा प्लॉट पण बघू शकता.
हो, नाही मी तर जे मोबाईलमध्ये बघितलं होतं, यूट्यूबला जे बघितलं होतं ते खरंच आहे इथं.
हां हां, बरोबर आहे की.
असं काही त्यात काही फेकाफेकी किंवा आवाज तो काही नाही.
या ठिकाणी आता आपण मक्याची पण लागवड केलेली आहे.
हम्म.
आता या ठिकाणी तुरीचे धसं पण तसेच आहे, दाखवा बरं साहेब.
हा, हे काय सोयाबीनचे तसेच आहेत ना, सोयाबीनचे जसं तसेच आहेत आणि गेल्या वर्षीच्या तुरीचे पण तसेच आहेत.
इथं हे जे ते मागील वर्षीचे आपले तुरीचे धसं आहे आणि या वर्षीचे आपले सोया सोयाबीनचे पण या ठिकाणी तसे.
तुरीचे पण तसेच आहे, तुरीचे तसेच आहे, सोयाबीन सोयाबीनचे पण तसेच आहे. हां, सोयाबीनची काटणी करून डायरेक्ट औषध फवारून.
आणि या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारची जमिनीची आहे की नाही, आणि लगेचच आपण या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, मक्याची लागवड केलेली.
हम्म. आंतरमशागत नाही केलेली, आंतरमशागत केलेली नाही, डायरेक्टच मक्याचं पीक केलेली.
बरं, मक्कावर क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
मक्काची क्वालिटी एकदम चांगली
हां, दांड्याची साईज पण आपण या ठिकाणी बघू शकता.
वाढली.
एका ठिकाणी दोन दोन दांडे असून पण आहे का नाही, क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे, आहे का नाही.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. नाही, इथं म्हणजे तसं काही नाही, हे आवर्जून शेतकऱ्यांनी बघण्यासारखी गोष्ट आहे.
या ठिकाणी आपण आता तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. डॉक्टर साहेबांनी आता आपलं मकाचा प्लॉट बघितलेला आहे, गव्हाचा प्लॉट बघितलेला आहे आणि या ठिकाणी आता तुरीच्या प्लॉटमध्ये आहे.
हम्म.
डॉक्टर साहेब, आता आपल्याला काय वाटतं बरं हे तुरीच्या पिकाबद्दल?
नाही, तुरीचा पीक या शेतात येण्यासाठी ही जी एस आर टी पद्धती आहे याच्यामुळेच येऊ शकतं, नाही तर इतक्या हलक्या शेतात इतकी चांगल्या क्वालिटीची तूर येऊ शकत नाही. कितीही मशागत करा, कितीही नियोजन करा तरी येऊ शकत नाही. माझ्या अनुभवातून तरी नाही येऊ शकत. म्हणजे याच्यात आठ फुटाचा अंतर असूनही जवळपास सात ते आठ फुटीची हाईट आहे.
बरं, हाईट किती असेल आपल्या तुरीची?
म्हणजे मा- मी जर गेलो तर मी दिसू शकत नाही आजूबाजूचं, इतकं इतकं तूर वाढलेली आहे.
या हाईट तुम्ही खाली
बघा इतकं अंतर,
आता डॉक्टर साहेबांची हाईट साडेपाच तर आहेच आणि आता त्यांच्या हाईटपेक्षा पण अजून तीन ते चार फूट आपले हे.
साडेपाच फूट माझी हाईट आहे, म्हणजे आठ फूट तर आहेच. हम्म, आहेच आहेच आणि सारखी आहे, पण कुठं कमी जास्त नाही आहे, सारखी तूर.
आणि हा आहे का नाही?
एस आर टी शिवाय नाही येऊ शकत.
बरं, आज तुम्ही आमचे एस आर टीचे क्षेत्र बघून समाधानी आहात का दादा?
एकदम समाधानी. एस आर टीचं शेत म्हणजे एस आर टी शिवाय पर्यायच नाही असं म्हणू शकेल मी आज.
असं आहे का?
नाही ना, अशी तूर नाहीच ना कोणाचीच नाही आमच्याकडे. एकाच शेतकऱ्याची बरी आहे तर ती पण ते शेत एकदम चांगलं आहे आणि ते बी बऱ्याच दिवसानंतर तूर घेतलेली त्यांनी म्हणून, पण इतकी नाही चांगली.
असं आहे का? बरं, या ठिकाणी तुमचं मन समाधान झालं का पण डॉक्टर साहेब?
एकदम एकदम समाधान, एकदम समाधान.
हां,
अशी शेती केली तरच शेतात जावं
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही आज काय सल्ला द्याल?
मी त्यांना जरूर इथं पाठवील, नाही तर मग मी घेऊन येईल.
बरं, आता तुमच्याकडे किती क्षेत्र आहे बरं?
माझ्याकडे दहा एकर क्षेत्र आहे आणि कंडिशन हीच आहे सेम.
दहा एकर क्षेत्र. अच्छा अच्छा, हां हां, बरं,
जमिनीच्या पोत जी आहे का नाही, हाच कंडिशनचा आहे. तर अशी टेक्निक नसल्यामुळे इतकं चांगलं पीक नाही तिथं आणि झालंच नाही, मी कधी बघितलंच नाही.
बरोबर
दोन तीन वर्षापासूनच करतोय मी, काही जास्त दिवस झाले करत नाही.
नाही का? बरं, आपली एकदम जमीन हलकी आहे, काही असं भारी पण नाही आहे का नाही?
एकदम एकदम हम्म, भारी नाही सीझन.
धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही इतक्या दुरून आलात, आमच्या शेतीला भेट दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद. नाही, आमचा धन्यवाद राहू द्या, तुम्ही टाइम दिला. असं होऊ शकत नाही, इतकं चांगली तूर नाहीच आहे. ही रोडवर तर असली असती ना, हायवे रोडवर आमच्याकडं.